सुटला 42 सुटला आणि 42 मध्ये दोन गाड्या सुपर फास्ट अशा बाहेर गेल्या. बाकीच्या 6 गाड्यांमध्ये लढत चालू आहे. कोण होणार 42वा बैलगाडी मालक? गट पास आणि सेमीसाठी पात्र. आणि शेवटच्या क्षणाला रंगा ड्रायव्हर सुरवडीकरांचं निर्विवाद वर्चस्व.
घ्या चला 43 चे बैलगाडी मालक गाड्या लावून घ्या 43 वाले. आणि गाडी क्रमांक 42 चा निकाल तास क्रमांक 3 वरती धावलेली गाडी सुंदर फॅन्स क्लब सुरवडी बुलढाणा एक्सप्रेस बिच्छू या गाडीचा 1 नंबर आला. विजेत्या बैलगाडी मालकाचा त्यावरती बसणाऱ्या रंगा ड्रायव्हर सुरवडीकरांचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.